मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेबद्दलचे बदल तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. राज्य सरकारने या योजनेमध्ये भरपूर बदल केलेले आहेत, त्याच विषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बरोबरच हा व्हिडिओ इतर महिलांपर्यंत सुद्धा पोहोचवा. बरोबरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती या योजनेबद्दलची सर्व संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहे. मित्रांनो, काय बदल झालेला आहे तर सर्वात अगोदर अर्ज करायला दोन महिन्याची मुदतवाढ तुम्हाला इथं मिळालेली आहे. म्हणजेच तुम्ही आता एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करू शकता आणि जरी तुम्ही एकतीस ऑगस्टच्या दिवशी जरी अर्ज केला तरी तुम्हाला हे दीड हजार रुपये हे एक जु-, एक जुलैपासूनच मिळणार आहेत. हा एक बदल तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. दुसरा बदल कोणता आहे, पहिल्यांदा जेव्हा ही योजनाची घोषणा करण्यात आली होती त्यावेळेस अधिवास प्रमाणपत्राची इथं अट होती, परंतु ही अट आता रद्द करण्यात आलेली आहे. आता जर तुमच्याकडे रेशन कार्ड, जन्माचा दाखला किंवा मतदार ओळखपत्र म्हणजेच मतदान कार्ड जरी असेल तरी तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येईल. परंतु जर तुम्ही रेशन कार्डाचा वापर करणार असाल तर तुमचं रेशन कार्ड हे पंधरा वर्षापेक्षा अधिक जुनं असणे गरजेचं आहे, हे तुम्ही इथे लक्षात ठेवा. त्यानंतर मागची जेव्हा ही योजना जेव्हा घोषणा करण्यात आली होती, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ही योजना जेव्हा घोषणा करण्यात आली होती त्यावेळेस इथं पाच एकर शेतीची इथे अट होती. ज्या महिलांना पाच एकर शेतीपेक्षा जास्त शेती आहे त्यांना याचे लाभ हे भे-, भेटणार नव्हता, परंतु ही अट आता इथं रद्द करण्यात आलेली आहे. आणि इथे वयाची मर्यादा ही एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष यांच्यामध्ये ज्या महिलांचं वय आहे त्या महिलांना याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, ह्या प्रकारच्या अटी इथे काही अटी वगळण्यात आलेल्या आहेत आणि काही अटी इथे घालण्यात आलेल्या आहेत नवी नवीन. तुम्ही हा व्हिडिओ जर तुम्हाला ह्या अटी समजल्या नसतील तर हा व्हिडिओ पुन्हा पाहू शकता. मित्रांनो, या, या योजनेचा लाभ संपूर्ण महिलांना व्हावा यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पुढे शेअर करा. बरोबरच या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि पुढे सुद्धा हा व्हिडिओ पाहत राहा. जर महिलांनो जर तुम्हाला हा यासाठी या योजनेसाठी कशा प्रकारे अर्ज करायचा माहीत नसेल तर त्यासाठी सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपण त्यावर सुद्धा अजून एक व्हिडिओ बनवू. आपण त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुम्ही हा फॉर्म कसा भरणार आहात, कुठे सबमिट करणार आहात आणि कशा प्रकारे तुम्हाला याचे पैसे मिळणार आहेत त्याविषयीची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, इतर महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणे खूप गरजेचे आहे.